49चा या ठिकाणी निकाल राखीव ठेवला जाईल. तो निकाल या ठिकाणी आयोजक कमिटी निकाल गेल आणि संघटना निकाल गेल, तो निकाल या ठिकाणी आपल्याला शेवट कळवला जाईल. हा बॅरिकेडच्या आतमधले सगळे घ्या बाहेर. काय
सुटला 79 सुटला या मैदानातला आणि अर्ध्यात आल्यावर कळला ह्या गोंधळामुळं. गड्या क्रमांक या मैदानातला 79 पळतोय. अतिशय सुंदर,
अतिशय सुंदर. अलीकडं आखू ड्रायव्हर अपशिंकर.
बघा आको आहे का?
आकू लागले का?
अकोला नाही काय राहिलं, बाकीचेच गावले ढिगभर.
लागलाय लंगडायला.
हा 78 पौराला 78चा निकाल द्याय. गडे क्रमांक 78चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी कुमारी स्वरांजली पवार कलेढोण अकोला अपसिंग यांचा महबूब आणि काळाबाई प्रसन्न आराध्य गणेश अनपट बलमा ग्रुप अनपट वाई बलमा ग्रुप बाकरवाडी यांचा खंड्या. पावती क्रमांक 436 या गाडीचं 1 नंबरला विजेते बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.